KRUSHI VARTA CHANNEL मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय कपाशीमध्ये असू द्या, तूर असू द्या, कांदा, लसूण, ऊस इतर सर्व भाजीपाला पीक फळपीकमध्ये चालणारं आणि अतिशय जबरदस्त रिझल्ट देणारं आज या दोन औषधाची आपण माहिती येथे पाहणार आहोत. एका हातामध्ये आहे दैविक कॅप्सूल आणि दुसऱ्या हातामध्ये आहे nano booster capsule. तर या औषधाची मित्रांनो सविस्तर माहिती पाहणार आहोत आणि जबरदस्त रिझल्ट मित्रांनो कोणत्या पिकामध्ये कशा प्रकारे देतं सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो याची प्रथमतः माहिती पाहूयात. तर हे आहे दैविक कॅप्सूल. तर यामध्ये मित्रांनो 20 कॅप्सूल असतात. तर आपल्या फवारणी पंपामध्ये आपल्याला हे स्पेशल वापरावं लागतं. कोणत्याही कीटकनाशकमध्ये हे आपल्याला मिक्स वापरता येत नाही किंवा बुरशीनाशकमध्ये आपल्याला हे घेता येत नाही. तर यामध्ये तुम्हाला 20 कॅप्सूल येतात. 20 फवारणी पंप आपले 15 लिटर पाण्याचे इथे होतात. तर कॅप्सूल तुम्हाला मी दाखवून घेणार आहे. अशा पद्धतीच्या कॅप्सूल मित्रांनो या बॉटलमध्ये असतात, पाहू शकता आपण हे पहा. तर अशा 20 कॅप्सूल आपल्याला इथे येतात आणि एका पंपासाठी 15 लिटरच्या पंपासाठी आपण फक्त एकच कॅप्सूल टाकून ही फवारणी येथे करायची आहे. अशा जबरदस्त कॅप्सूल मित्रांनो ह्या आहेत आणि इतर कोणत्याही औषधामध्ये मित्रांनो हे दैविक कॅप्सूल आपल्याला चालत नाही, हे आपण येथे दक्षता घ्या. आपण हे कपाशी, सोयाबीन, तूर, कांदा, लसूण, हळद, अद्रक इतर सर्व पिकामध्ये मित्रांनो हे आपण वापरू शकता. तर हे आपल्याला इथे घरपोच येथे होणार आहे. तर संपर्क नंबर पण मी वरती तुम्हाला इथे दिलेला आहे, वरती संपर्क करून आपण हे आपली ऑर्डर निश्चित मित्रांनो आपण घेऊ शकता. तर असं हे दैविक कॅप्सूल आपण आपल्या पिकामध्ये वापरू शकता. तर याची माहिती मित्रांनो आपण पाहिलेली आहे. आणि आता हे आहे nano booster capsule. यामध्ये मित्रांनो आपल्याला 40 कॅप्सूल येथे येतात. तर 40 फवारणी पंप आपण याचे करू शकता. एक महिन्याच्या आतमधील जे पिकं असतात त्यामध्ये आपण फवारणी करून 40 पंप याचे बनवू शकतात. आणि मित्रांनो सांगायचं झालं तर कोणत्याही कीटकनाशक बुरशीनाशकमध्ये मित्रांनो आपण हे हमखास येथे घेऊ शकता. कोणत्याही कीटकनाशकमध्ये मिश्रित हे औषध चालतं, म्हणजे आपल्याला कुठलंही टेन्शन नाही. म्हणजे डायरेक्ट कुठल्याही कीटकनाशकाबरोबर याचं मिश्रण करायचं आणि डायरेक्ट आपल्या पिकामध्ये फवारून द्यायचं. जबरदस्त रिझल्ट, फुटवा असू द्या, वाढ असू द्या, फुलधारणा असू द्या किंवा जे आपलं फुलकळी येथे बनणार आहे ती पण येथे जबरदस्त येथे बनते. आणि जे फुलकळीचं रूपांतर बोंडामध्ये होतं ते बोंड पण असं खूप फुगवण्याचं काम आणि फळाला येथे चकाकी देण्याचं काम, म्हणजे जे फळं असतं आपलं डाळिंब असू द्या किंवा पेरू, मोसंबी, संत्रा, आवळा हे जे फळं असतात त्यांना खूप असे चकाकी देण्याचं काम हे नॅनो बुस्टर आपल्याला करून देतं. तर यामध्ये आपल्याला खूप अशा कॅप्सूल मिळतात. 40 कॅप्सूल मित्रांनो यामध्ये असतात. बॉटल मित्रांनो फोडून मी दाखवत आहे, तर पाहू शकता आपण हे पहा. तर हे पहा, अशा पद्धतीने 40 कॅप्सूल येतात. हा जो पाऊच आहे ते आपण वापरायचा नाही. तर अशा 40 कॅप्सूल मित्रांनो आपण येथे वापरू शकता. आणि खूप असे पंप आपल्या इथे होतात, 40 फवारणी पंप येथे होणार आहेत.
तर असं हे nano booster capsule आहे. आपण इतर कीटकनाशक असू द्या, बुरशीनाशक असू द्या, यामध्ये मिश्रित हे चालणारं कीटकनाशक बरोबर आपण निश्चित घेऊ शकता. आणि एक महिन्याच्या पुढं जर आपलं पीक गेलं तर आपण 2 कॅप्सूल जरी येथे वापरल्या आपल्या सोयीनुसार, आपण एक कॅप्सूल घ्या किंवा आपण बहुवार्षिक जे पिकं असतात ऊसासारखं, तर ऊसाला आपण 2 कॅप्सूल घेऊन पण याची फवारणी करू शकता, आपल्या मनावर आहे. आपण याचे 20 पंप पण येथे बनवू शकता. 2-2 कॅप्सूल वापरले तरी आपले 20 पंप येथे होणार आहेत. तर हे जे आहे दैविक कॅप्सूल पाहू शकता आपण, हे पहा दोन्ही कॅप्सूल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ज्याच्या परीनं आपल्याला जी घ्यायची असेल ते आपण निश्चित येथे घेऊ शकता. एक आहे दैविक कॅप्सूल, एक आहे nano booster capsule plus. तर निश्चित आपण वरती संपर्क नंबर दिलेला आहे, आपण संपर्क करून आपली ऑर्डर येथे निश्चित करू शकता. तर अशा पद्धतीने ह्या दोन्ही कॅप्सूल आहेत, जबरदस्त रिझल्ट देणाऱ्या कॅप्सूल आहेत. एक आहे स्वतंत्र चालणारी, एक आहे मिक्स चालणारी. तर आपल्याला जे लागत असेल ते आपण याचे निश्चित येथे मागू शकता. दोन्ही पण कॅप्सूल जबरदस्त रिझल्ट देणारे आहेत. तर निश्चित आपण संपर्क नंबरवरती दिलेला आहे, अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता. तर.